नमस्कार, दंडवत. आपली मावशी सुनंदा पाटील. हे बघा, आपण आता देवपूजा केली सकाळी सकाळी आणि मग आता दुसऱ्या कामांना सुरुवात करू. आता मी सकाळचं माझं चहा पाणी तर झालं. आता मी यांना दिलं. हे माझ्या मिस्टर चहा पिताय आणि हे कामवाले भाऊ आहेत, यांना पण चहा दिला आहे मी. हे बघा, हे पण चहा पिताय आता आणि कामाला चालू करताय.
नमस्कार. नमस्कार.
हे बघा, नमस्कार करताय ते. <laughs> हे बघा, आता आपलं सकाळी सकाळी काम चालू झालं आहे. ते पण आज लवकरच आले. बोला.
हा हा पास केलेला दादांनी. हा जो राहील इकडे जे दरवाजे राहतील त्याला राहील, तो किचनला राहील. आणि हा जो व्हाईट आहे आपण इथे जर घेतला, समजा हा व्हाईट येईल तर हा व्हाईट येईल, तो मॅच एवढा होणार नाही, म्हणजे बरोबर दिसणार नाही. मग हा काय करू आपण इकडे लावू आणि हा जो व्हाईट राहील ना तो व्हाईट हे दरवाजे घेऊन येऊ. फक्त हे दोन दरवाजे हा व्हाईट होईल. फक्त एवढे दोघं लाईट कलर आहे, फक्त नॉर्मली डार्क आहे आणि हा ऑफ व्हाईट आहे. म्हणजे हा जर वरती दरवाजाला आला तरच हा कलर आपल्याला इथं वेगळा वाटेल थोडा. नाही तर मग जर कधी एकच कलर झाला तर मग डार्क लाईट लाईट असल्यामुळे ना, याच्यापेक्षा नॉर्मल डार्क आहे, लाईट लाईट असल्यामुळे सर्व एकच कलरचं होऊन जाईल मग.
मग तसं चालणार नाही का?
म्हणजे ही जी बॉर्डर बी दिली ना आपण, ती एवढं खास नाही वाटणार ना मग. सर्व एकच कलर येतो मग डायरेक्ट. मग ही बॉर्डर जाऊन तिचा काही मतलब येत नाही ना.
मग कसं म्हणणं आहे तुझं?
आता साधारणतः तुम्हाला लावू का एक फोटो?
आणि जरा ह्या कामामुळे सगळ्या अडचणीच झाल्या घरामध्ये.
तुम्हाला साधी आणि सिंपल रेसिपी दाखवते. पहिल्याने शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळे तोपर्यंत आपण याच्यात हळद, मीठ चवीपुरतं असं टाकून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे तळतळायला लागले. आता आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं झालं की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता झाले की आपल्याला मिरच्या टाकायच्या.
नंतर टाकायचा आपल्याला कांदा. कशी मिक्स करावी, काय करावी, मला सवय नाही आहे, म्हणून आता अशी साधी आणि सोपी रेसिपी तुम्हाला दाखवते. आणि मी पहिल्या दिवशी जरा कन्फ्यूज झालेली आहे त्याच्यासाठी, आणि तुम्ही माझेच आहात, मला समजून घ्याल अशी अपेक्षा करते तुमच्याकडनं. मी पोहे पहिल्याने धुवून घेतले होते, मग ते आता चांगले मोकळे मोकळे झाले. 2 पाण्याने धुवून घेतले होते मी पोहे, कारण की ते एवढे लांबून येतात, कशातनं येत असतील, कुठे तयार होत असेल, त्यामुळे आपण 2 पाण्याने पोहे धुवून घ्यायचे आणि 5-10 मिनटं पडू द्यायचे आपण त्यांना. मग ते छान असे मोकळे मोकळे होतात. मग त्याच्यामध्ये हळद, मीठ असं टाकून आणि आपलं जी काही फोडणी आहे आपली कांदा, मिरची, जिरं, शेंगदाणे यांची, ते लाल होईपर्यंत आपलं हे सगळं होतं मग. आणि मग पोहे टाकायचं. आता हे पोहे आहे ना 5-6 जणांना होईल एवढे घेतले होते मी. झाल्यावर परतून घ्यायचे त्यांना चांगले. आता आम्हाला आहे डायबिटीस, म्हणून काही मी पोहे टाकत नाही. आम्हाला दोघांना आहे साखर, सॉरी साखर टाकत नाही, नाहीतर थोडी साखर टाकली तरी अजून छान लागतात पोहे. लिंबूवरून आणि साखर. आणि आता आपण खूप छान अशी वरून कोथिंबीर टाकायची.
झाले. कशी वाटली रेसिपी ते कळवा मला. आणि झाले आपले चटपटीत पोहे. छान झाले पोहे.
जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.